शहीद जवान आणि मयत सभासदांना श्रद्धांजली अर्पण करून सुरू झालेल्या विशेष बैठकीत किल्लारी साखर कारखान्याच्या नव्या पर्वाची सुरुवात झाली. आमदार अभिमन्यू पवार यांच्या नेतृत्वात झालेल्या सभेमध्ये एकूण 10 विषयांवर चर्चा होऊन सर्व विषयांना सभासदांनी एकमतानं मंजुरी दिली. आमदार अभिमन्यू पवार यांनी मांडलेला नववा विषय सर्वात चर्चेचा ठरला. या ठरावानुसार किल्लारी साखर कारखान्याचे नाव बदलून आता श्री निळकंठेश्वर शेतकरी सहकारी कारखाना, किल्लारी असं करण्यात आलंय. या नव्या नावाला सर्वानुमते मंजुरी मिळाली. आमदार अभिमन्यू पवार यांनी सर्व सभासदांचे आभार मानले आणि स्पष्ट सांगितले की निळकंठेश्वराच्या साक्षीने हा कारखाना उभा राहिलाय. अडचणी आल्या पण त्यावर मात केली. ते पुढे म्हणाले, देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच असा कारखाना शेतकऱ्यांच्या संकल्पाने पुन्हा उभा राहतोय. पी. बी. ठोंबरे यांचं मोलाचं मार्गदर्शन तसेच फडणीस यांचं तांत्रिक योगदान यांचा त्यांनी विशेष उल्लेख करून आभार मानले. गतवर्षी कारखाना अडचणीमुळे बंद ठेवावा लागला होता. त्यावेळी ऊस संत शिरोमणी कारखान्याकडे वळवण्यात आला. यावर्षी 3 लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचं लक्ष्य असून कोणाचाही ऊस शिल्लक राहणार नाही, अशी ग्वाही आमदारांनी दिली. हा कारखाना माझ्यासाठी केवळ उद्योग नाही तर भावनिक नातं आहे. अनेक अडचणींवर मात करत तो पुन्हा उभा राहिला. यापुढे आपल्या भागातीलच तरुणांना रोजगार देण्यास प्राधान्य दिलं जाईल, अशी ग्वाही आमदार पवार यांनी सभासदांसमोर दिली. देवेंद्र फडणवीस यांच्या सक्रिय हस्तक्षेपामुळे हा कारखाना शेतकऱ्यांच्या हातात राहिला, अन्यथा तो प्रायव्हेट लिमिटेड म्हणून विकला गेला असता. आमदार पवार यांनी आणखीन एक महत्त्वाची घोषणा करत सांगितले की किल्लारी लवकरच नगरपंचायत होणार आहे. हे गाव आता तालुक्याच्या दर्जाचं दिसलं पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. कार्यक्रमाच्या सुरुवातीला तुकाराम पवार यांनी विषयपत्रिका वाचून दाखवली. सभासदांनी प्रत्येक मुद्द्याचं स्वागत टाळ्यांच्या गजरात करत संमती दर्शवली. जिल्हा उपनिबंधक समृद्ध जाधव यांनी कारखान्याच्या कायदेशीर बाबींवर मार्गदर्शन केलं. पी. आर. फडणीस यांनी सांगितलं की कारखान्याची गाळप क्षमता 1250 TCDवरून थेट 2500 TCD करण्यात आली आहे. आजच्या घडीला 80% काम पूर्ण असून 15 ऑक्टोबरपासून ट्रायल गाळप सुरू होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी काकासाहेब मोरे, सुरेश पवार, प्रकाश पाटील, अमर बिराजदार यांच्यासह अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त केलं. D. L. Patange, Kakasaheb More, Subhash Phadnis, Samruddh Jadhav, Chandrashekhar Sonawane, advocate Parikshit Pawar, T. N. Pawar, Subhash Jadhav, Prakash Patil, Ram Patil, Govind Bhosale, Yuvraj Birajdar आदींसह सर्व खातेप्रमुख, शेतकरी सभासद उपस्थित होते. आमदार अभिमन्यू पवार यांनी ठामपणे सांगितलं, इतर कोणत्याही साखर कारखान्याच्या तुलनेत एक रुपयाही कमी दिला जाणार नाही. कारखाना बंद पडणार नाही. हा आपला कारखाना आहे आणि तो आता थांबणार नाही. ही विशेष सभा विश्वास, विकास आणि नवसंजीवनीचा संदेश घेऊन संपन्न झाली. श्री निळकंठेश्वराच्या कृपा आशीर्वादाने किल्लारी साखर कारखाना आता नव्या जोमात आणि नव्या नावासह पुढे जाण्यास सज्ज आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.